1600चा बोर्डवरती रेट दिलेला आहे, चेक करून घ्या तुम्ही. 1600चा बोर्डवरती रेट दिलेला आहे.
कंस्ट्रक्शन
आणि या व्हिडिओमध्ये जे आहे आम्ही जे बोललेलं आहे की रो हाऊस विकायचे, नवीन नवीन कंस्ट्रक्शन वाले रो हाऊस विकायचे, बिलकुल बनवून देणार आहे सगळी माहिती.
बनवून देणार तुम्हाला.
बघा म्हणजे बरेचसे कॉल आमच्याकडे येतात, आम्ही पण परेशान, ते लोक पण परेशान. आम्ही परेशान नाही होणार. आम्ही परेशान कशासाठी होतो माहिती का, की ताई हो दादा तुम्ही व्हिडिओ नाही बघितला, माहिती नाही घेतली, हे म्हणून परेशान आम्ही होतो. आणि वाईट वाटतो आम्हाला की तुम्ही व्हिडिओ बघा हे बोलायला. तर ताई दादा प्लीज एक रिक्वेस्ट आहे की पुण्याजवळ आपल्याला 1600 रुपयाच्या स्क्वेअर फीटनी आपल्यासाठी रो हाऊस कसं काय भेटणार आहे. 4.5ला भेटणार, 4.80ला भेटणार, 7.20ला भेटणार, ही संपूर्ण माहिती. पण त्याच्या अगोदर काय करायला पाहिजे, ओके, हे सगळी डिटेल, सुरुवात कशी करायला पाहिजे, ही सगळी समधी डिटेल या व्हिडिओमध्ये दिलेली आहे.
सुरुवात कशी केली पाहिजे, कारण की एकाच दिवसात घर बनत नाही.
आणि माझे दोन रिक्वेस्ट आहे, प्लीज कबूल करा मंडळी, ते कबूल करू शकतात तुम्ही, पैसे वगैरे काय नाही पाहिजे. बघा पहिला तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल घंटीला दाबवा, कारण की बरेचसे लोक म्हणतात की नंबर भेटत नाही, व्हिडिओ भेटत नाही, खूप दिवसानंतर तुम्ही व्हिडिओ टाकतात. पण ताई दादा दिवसातून 3-3 वेगवेगळे टप्पे आपण घेतो, विषय घेतो आपण आणि आपल्या समोर मांडत असतो आणि सांगत असतो. आणि एक दुसरी एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही कुठून बघतात, कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून बघतात, तर तेवढं कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. आणि तुमचे काही प्रश्न असले या लाईव्हच्या चर्चेमध्ये तर तुम्ही आत्ता आम्हाला विचारू शकता, ओके,
कमेंट करू शकता, त्याचं उत्तर तुम्हाला ऑनलाईन बी भेटेल आणि मेसेजद्वारे पण भेटेल.
बिलकुल. चला, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.
मी कासिम शेख, जे आज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे या Pune Property Views वरती 1600चा स्क्वेअर फीटचा बोर्ड लावलेला आहे आणि रो हाऊस विकायचे हे टायटल मध्ये टाकलेले. खरंच रो हाऊस सुंदर, आपले रो हाऊस बजेटमध्ये आपले रो हाऊस आता ते कसे काय भेटणार आणि पुण्याच्या किती जवळ असणार आणि स्टार्टिंगला काय करायला लागणार, तर हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आम्ही देणार आहे. तर व्हिडिओ सोडू नका, ओके. 100 वेळा आपण कमीत कमी रिपीट रिपीट सांगतो तुम्हाला की व्हिडिओ सोडू नका, तरीही लोक व्हिडिओ बघत नाही आणि माहिती घेत नाही आणि नंतर फोन करतात, आमचा नंबर हुडकून फोन करतात की कासिम भाई ते 1600 रुपयाच्या स्क्वेअर फीटचा
आणि काही तर जुने व्हिडिओ बघून पण कॉल करतात.
6-6 महिने किंवा एक वर्ष आधीचे, कारण की त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, बेल आयकॉनला दाबलेलं नाही आहे.
हा बिलकुल
त्यामुळे त्यांना ते नवीन नवीन जे व्हिडिओ येतात, जे स्टार्टअप असतं आपलं, म्हणजे आजचा व्हिडिओ आता लाईव्ह, जसं तुम्ही आम्हाला डायरेक्ट लाईव्ह ह्या टायमाला तुम्ही आम्हाला बघता, मग इकडे भारतातून असू दे किंवा भारताच्या बाहेरून असू दे, आम्ही तुमच्याबरोबर लाईव्ह बोलतो, फोनवर पण बोलतो. आणि जर तुम्ही आले आम्हाला भेटण्यासाठी, आम्हाला भेटायसाठी नका येऊ, जागा घेण्यासाठी या, घर बनवायसाठी या.
बिलकुल. <clears throat> मंडळी, जागेवरून मला आठवलं, आता हा जो टायटल आहे ना आपला 11 लाखामध्ये 10 गुंठे खूपच फेमस झाला. कदाचित तुम्हाला माहित नसेल की आपल्याकडं अगदी 10 गुंठे सेपरेट 7-12 सेपरेट खरेदी खत, डायरेक्टली 10 गुंठ्याचा प्लॉट आपल्याकडं मौजूद आहे. डायरेक्ट 11 लाखामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. इथं फसवागिरी नाहीये किंवा फ्रॉडगिरी अजिबात आपण करत नाही. ताई दादा, तुम्हाला खरंच इन्व्हेस्टमेंट करायचे, 11 लाख रुपये असणार तुमच्याकडं, तर तुम्ही आत्ता ते प्लॉट खरेदी करून एक FD म्हणून
फार्म हाऊस बांधू शकता, शेती करू शकता, झाडं लावू शकता, एक मस्त फार्म हाऊस बनवू शकता.
फार्म हाऊस बांधू शकता. बिलकुल तिकडं भरपूर.
आज पुण्यापासून 50 ते 60 किलोमीटरच्या अंतरावर फक्त 11 लाखामध्ये.
हा, आणि इकडं जे टर्म्स कंडिशन जे आहे ना, तर आपल्याला थेट 11 लाखामध्ये असणार आहे, कॅशमध्ये व्यवहार असणार आहे आणि 1500 रुपये आपल्याला द्यायला लागणार आहे. कारण की हे डिस्टन्स जे आहे 60 किलोमीटर, 60 किलोमीटर, 120 किलोमीटरचा आहे. संपूर्ण दिवस जातो आणि जे काय घेतो आपण, जे सांगूनच घेणार तुमच्याकडून की 1500 रुपये आपल्याला द्यायला लागणार ते प्लॉट बघायचे असेल. आमचा ऑफिसचा पत्ता आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सेस बँकेच्या ATM शेजारी. नंबर पण सांगणार शाहिद भाऊ.
7058666363, 7058666363 हा नंबर आहे. 11 गुंठे घ्यायचे, 1 गुंठा घ्यायचंय, 2 गुंठे घ्यायचे किंवा माहिती घ्यायची तरी पण या नंबरवर संपर्क करा.
अहो 11 गुंठ्याची. शाहिद भाऊ थांबा, गडबड करू नका. लोक म्हणतात की काय मेसेज करायचं, तर तुम्हाला मेसेज हे करायला लागणार की 11 गुंठेचे प्लॉट केडगाव चौफुल्या, केडगाव चौफुला 11 गुंठेचे प्लॉट किंवा 60 किलोमीटर पुण्यापासून ते प्लॉट आम्हाला बघायला यायचे.
नाही, 11 लाखात 10 गुंठे केले तरी समजून जात.
हा, 11 लाखामध्ये 10 गुंठे प्लॉट. आणि माझा नंबर पण देतो, कदाचित यांचा नंबर लागला नाही लागला तर एक ॲडिशनल नंबर घेऊन टाका, 9028750499 हे आपले व्हॉट्सअपचे नंबर आहे. थेट व्हॉट्सअपवरती मेसेज करा, कॉल करण्यामध्ये अर्थ नाहीये, कारण की कंटिन्यू माणूस बिझी असतो आणि प्रॉब्लेम हेच आहे की फोन उचलत नाही. काही मेसेज आम्हाला येतात इकडं की तुम्ही राव फोन उचलत नाही. अहो एवढ्या हजारो लोक फोन करणार ॲट ए टाइम, तर माणूस कसं काय फोन उचलणार?
मेसेज टाका मग.
मेसेज टाका ना, मेसेज टाकलं तर आम्ही रिप्लाय 100% करणार. तुम्हाला त्या जागेचे फोटो किंवा व्हिडिओ किती स्क्वेअर फीट, कसं काय लेआउट, हे सगळे पेपर वगैरे तुम्हाला पाठवणार, बरोबर ना? चला आपण पुढं आता डायरेक्टली आपण नगर रोडला जाऊ. ओके, हा मंडळी, हे 1500 रुपये देणार नाही, इथं आपण तुम्हाला 3 प्लॉट दाखवणार. पहिला प्लॉट तर 11 लाखाचा तुम्हाला सांगितलं, बाकीचं सांगायची गरज नाही. तुम्ही आलं तर एक सरप्राईज असणार आहे तुमच्यासाठी. ओके, तर काळजी करू काय म्हणतात करू नका, तुम्ही या. नगर रोडचं डिटेल द्या शाहिद भाऊ.
आता ज्या लोकांना 11 गुंठे नाही घ्यायचे, ज्यांना 1 गुंठा, 2 गुंठे, 3 गुंठे, 5 गुंठे आणि ते बी हप्त्यामध्ये सोप्या EMI मध्ये घ्यायचे, तर त्यांनी माझ्या नंबरवर SMS करा की नगर रोडचे प्लॉटचे डिटेल्स पाठवा. 100% त्यांना पुणे नगर रोडच्या प्लॉटचे डिटेल्स असणार आहेत. म्हणजे सर्च रिपोर्ट असू दे, सातबारा असू दे, फेरफार असू दे किंवा लेआउट, त्या जागेचे फोटो, व्हिडिओज, लोकेशन्स, तुम्हाला ज्या गोष्टीची आवश्यकता आहे त्या गोष्टी तुम्हाला तुमच्या मोबाईलवर भेटणार आहेत. त्यानंतर तुम्ही प्लॉट साईट व्हिजिटची डेट फिक्स करा. प्लॉट बघण्याला येण्याच्या आधी तुम्हाला नंबरवर कॉल करून अपॉइंटमेंट की हां आम्ही येतोय, तुम्ही रेडी राहा, आम्ही रेडी राहू तुम्हाला दाखवण्यासाठी, बघण्यासाठी. तर त्या पहिले तर तुम्हाला प्लॉट व्हिजिटला यायचं आहे. प्लॉटची रक्कम काय असणार आहे सर्व मोबाईलवर तुम्हाला भेटणार आहे. त्याबरोबर जे पुण्यापासून 35 किलोमीटर अंतरावर पुणे नगर रोड शिक्रापूर हायवेपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर 5,30,000 रुपये 1000 स्क्वेअर फूट, 50% डाऊन पेमेंट, 50% EMI 12 महिन्यासाठी असणार आहे. तर तो प्लॉट घ्यायचा असेल तर 5,30,000 मेसेज करा, त्या प्लॉटचे डिटेल्स तुम्हाला भेटतील. आणि हा प्लॉट जो आहे असा सुंदर प्लॉट आहे की हायवेपासून फक्त 1 किलोमीटर अंतर आहे, बस स्टॉप आहे, आजूबाजूला सर्व प्लॉटिंग आहे, लोकवस्ती आहे, गावाच्या हद्दीमध्ये प्लॉट आहे. आपण चालत चालत बस स्टॉपवर जाऊ शकतो. रिंग रोड बाजूलाच आहे, जेजुरी वेल्हा बायपास. त्यामुळं वाहनांची आणि ट्रान्सपोर्टची तुम्हाला बिलकुल बी असं हे येणार नाही की बस जी आहे रांजणगावपर्यंत PMTची बस आहे जाण्या येण्यासाठी, पण दर अर्ध्या एक तासाने तुम्हाला PMTची बस भेटणार आहे. परत जसं कासिमभाई म्हणतात की उद्या 100% शिरूरपर्यंत मेट्रो धावणार आहे आणि जेव्हा मेट्रोचं काम सुरू होणार आहे त्या टायमाला ह्याच प्लॉटची किंमत तुम्हाला 15 लाख, 20 लाख, 25 लाख, 30 लाख सांगू शकत नाही, 40 लाख पण होऊ शकते. तर आजच तुमच्याकडं हा प्लॉट घ्यायचा मौका आहे, कारण की थोडेच प्लॉट शिल्लक आहे.
आणि बघायला गेलं मंडळी, रो हाऊस जो आहे आपला ह्याच जागेवरती बनणार आहे. बघा 1600 रुपये स्क्वेअर फीटचा बोर्डवरती रेट दिलेला आहे. मी खोटं बोलत नाही, जे सांगितलेले त्याच रेटने तुमच्यासाठी 1600 रुपयाच्या स्क्वेअर फीटच्या रेटने. वाटलंच तर कॅल्क्युलेटर हातामध्ये घ्या, 1600 गुणिले 300 करा, 4,80,000 त्याचे होतात. 1 RK row हाऊसचे 1600 गुणिले 300, 300 स्क्वेअर फीटचाच RK असतो, बरोबर ना? किंवा तुम्हाला 1 BHK पाहिजे, 1 BHK पाहिजे मस्तपैकी लांब लचक एकदम मोठं, तर तुम्ही 450 स्क्वेअर फीटचं, तर तुम्ही 1600 गुणिले 450 करा, 7,20,000चा उत्तर येणार आहे तिकडं. चेक करा, उत्तर चेक करा, 1600 गुणिले 450 तर 7,20,000चा रेट येणार आहे. आता हे जे आहे हे कंस्ट्रक्शनचे पैसे आपल्याला 7,20,000 द्यायला लागणार आहे. आधी आपल्याला 5,30,000चा कासारी फाटा येणारा मेट्रो स्टेशनच्या जवळचा हा प्लॉट खरेदी करायला लागणार आहे. सगळ्यात आधी एक 40 दिवसामध्ये 50 दिवसामध्ये तुम्ही हा म्हणजे स्टार्टिंग तुम्ही आले, टोकन दिलं तर 11 लोकांमध्ये जे सामूहिक 7/12 रजिस्ट्रेशन होणार आहे त्यावेळेस तुम्हाला बोलवलं जाणार आहे. त्यावेळेस काय करा, 5,30,000 वाली आहे, तुम्हाला सुलभ हप्त्यामध्ये घ्यायचं किंवा आपल्याकडे कॅश आहे बघा, कॅश घेतले तर अजून चांगलं बेनिफिट भेटणार आहे. केव्हा तुम्ही EMI वर घेतलं तर तुम्हाला हे बेनिफिट आहे की व्याज दर वगैरे काय नाही, डायरेक्टली.
मोनिका शेखावत यांना काहीतरी प्रॉब्लेम आहे मला वाटतं, त्यांचा काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय आणि मोनिका शेखावत हे काहीतरी मेसेज करतात आहे.
हा हा हा
मला वाटतं थोडंसं त्यांनी सामंजस्यपणाने घ्यावं, असे मेसेज करू नये, कारण की जर तुम्हाला नाही आवडत आहे तर चॅनलला अनसबस्क्राईब करा, लाईक पण करू नका, शेअर पण करू नका, पण असे कमेंट करू नका, नाहीतर आम्हाला बी कमेंट करायला लागतील, तेव्हा तुम्हाला तर प्रॉब्लेम होईल.
बघा ताई, तुमचे पैसे घेतले नाही किंवा तुम्हाला फसवलेलं नाही. तुम्हाला एक सांगतो, मला सांगायची गरज नाही, मी एक अपंग माणूस आहे आणि मी आयुष्याचे 35 वर्ष दिलेले, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे असे मेसेज करायला. तुम्ही दुसऱ्यांसाठी खड्डे खोदतात तर स्वतः पण एक दिवस खड्ड्यामध्ये पडणार आहे. तुम्हाला काय प्रॉब्लेम असले तर माझा नंबर घ्या, 9028750499. मला डायरेक्टली बोला. तुम्हाला माझ्या व्हिडिओनी चीड असली तर अनसबस्क्राईब करा, पण हे असे खोटे खोटे कमेंट अजिबात करायचे नाही. बघा, मी खूप कष्ट करून इथपर्यंत पोहोचलेला माणूस आहे. एक रुपयाचा कोणाचा दागिनदार नाहीये आणि जी पण माहिती देतो मी देतो. मंडळी तुम्ही चेक करा, मी तुम्हाला जे सांगितलं ना 1600 रुपयाच्या स्क्वेअर फीटने 4,80,000 1 RKला 300 स्क्वेअर फीटचं निघतो का नाही हिशोब. आणि इकडं जे आहे इकडं संपूर्ण टीम आहे आपली. बघायला गेलं तुम्हाला काही नुकसान होणार नाही. इकडं बघायला गेलं जे काय असणार आहे तुमच्या डोळ्यासमोर असणार आहे. हे रिकामे टेकडे जे लोक आहे ना, यांना लाज वाटायला पाहिजे. एखादा मराठी माणूस इकडं येऊन मराठी भाषेमध्ये अकाउंट आहे.
आणि मला वाटतं हे मुलीच्या नावाने कुणीतरी जेंट्सच आहे, कारण की जेंट्सचीच भाषा वाटते, त्यामुळं हे असे फेक मेसेजेसवर विश्वास न ठेवता आपलं काम आपण करा. हे असे तर
आणि बघा बघा ताई, सॉरी ताई दादा आणि माझे जे बघणारे सदस्य मला, त्यांच्यासाठी मी एक बोलतो की तुमचा विश्वास आमच्यावर आहे. आत्ता एक ताईंचं फोन आलं होतं, त्यांनी कळकळून विनंती केली की मला पाहिजे, पण ते जूनमध्ये येणार आहे. तर बघा आत्ता ॲट प्रेझेंट आपल्याकडे शेतकरी जे आहे त्यांची जागा आहे, त्यांना ताबडतोब पैसे पाहिजे. तर असे प्लॉट आपल्याकडं वारंवार येतच राहतात. सणसवाडी तुम्हाला आठवत असेल, भरपूर असे प्लॉट आपल्याकडं आलेले आहेत. बघा हे असे लोकांमुळं आता बघायला गेलं त्यांना प्रॉब्लेम असलं तर त्यांनी यावं, त्यांचा वाद काय असेल, काय त्यांना शिवाय द्यायचं असेल तर फोन करावे किंवा डायरेक्टली येऊन समोरासमोर द्यावे. हे चुकीचं आहे. हे कोणाला पण असं मेसेज करणं पब्लिकली आणि शहाणपणा वाटत नाही, हे मूर्खपणा वाटतं. कारण की आम्ही इथं आलेले, आम्ही इथं बोलतो, खूप विचार करूनच सांगत असतो आणि कळकळून एक अपंग माणसाची एक विनंती असते. ओके मंडळी, अशा रिकामे टेकडे जे आहे मेसेजेस त्यांना बळी पडू नका, मी हे सांगणार तुम्हाला.
यांची मती मारली गेलेली आहे, यांच्या डोक्यामध्ये भुसा भरलेला असतो, त्यांचा भुसा आपण काढू शकत नाही, पण अशा लोकांना इग्नोर करा आणि पुढे चाला,
हा, त्यांना लोकांचं, हा त्यांना नाही नाही त्यांना लोकांचं आणि जनतेचं भलं देखवत नाही, चांगलं वाटत नाही.
देखवत नाही.
त्यांना असं वाटतं की आम्हीच मोठे व्हावे, आम्हीच सगळं करावे आणि हे लोक, ही जी जनता आहे माझ्या पायाखाली राहावी.
हा,
तर
पण नाही, तसं नाहीये. वरचा बघतोय तो प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवतो.
आणि हे लक्षामध्ये ठेवा, सत्य आणि खरं मरेपर्यंत आम्ही सांगतच राहणार, बोलतच राहणार. काळजी करण्याचं काम नाही इथं. मी मेलं पण तर माझं नाव आणि माझे व्हिडिओ चालणारच इथं. आणि मंडळी बघायला गेलं विश्वास आणि एक वैचारिकता हे त्यांच्या ह्याच्यामध्ये मेसेजमध्ये दिसत आहे.
हा,
ओके मंडळी, या मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views.
लगेच
आणि तुम्ही इथपर्यंत आलं आणि तुम्ही अशा लोकांना उत्तर द्या, तुम्ही आम्हाला कुठून बघतात आणि लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा लोकांना जास्तीत जास्त उत्तर द्यायला पाहिजे. कसं काय, तुम्ही लाईक करायचं व्हिडिओला आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचं. आम्ही कवा चुकीचं बोलत नाही, आम्ही जे सांगतो ते सत्य आणि खरंच सांगत असतो. मेलं पण आम्ही कवा मेलं पण तर आमचे व्हिडिओ असणारच. ओके, राग येतो मला, पण काय करू, काय करू शकत नाही मी. ओके, फक्त उत्तर देऊ शकतो, उत्तर पण नॉर्मल तरीकेने. ओके, आणि आम्ही जे सांगतात त्याच रेटमध्ये भेटणार.
आवाज येतोय सर, कॉल करतात तुम्हाला, उचलत का नाही?
ओके, चला मी भेटतो या चॅनलवरती Pune Property Views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
रिक्षामध्ये कुठं चालले?